नमस्कार. ड्रीम फाउंडेशन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्या वतीनं वारी करिअरची ही अभिनव दिंडी, ग्रंथ दिंडी आपण काढतोय. भारतीय संविधान आणि ग्रंथ या पालखीमध्ये असतात. विशेष म्हणजे सोलापुरातील उद्योग, व्यवसाय, शाळा, कॉलेज आणि सर्व पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून युवकांना एक संदेश देतो की आपण आईवडिलांची सेवा करा, आपलं करिअर करा, स्वावलंबी व्हा, सेंद्रिय शेती करा, उद्योग व्यापारामध्ये आपण पुढं या आणि आपल्या स्पर्धा परीक्षा असतील यातून करिअर करा. हा आपण उपक्रम घेतोय. आज मंदिर पोलीस स्टेशनमध्ये आदरणीय हुले साहेबांचं स्वागत केले. विशेष म्हणजे लोकांनी वारीमध्ये गर्दी तर करतातच, परंतु युवकांनी यामध्ये आपल्या शेतामध्ये काम करावं. जसं अरणाच्या मातीमध्ये पिके सावत्याचा मळा म्हणतो, सावता माळींच्या भेटीला पांडुरंग गेले होते, कारण ते शेती करत होते. तिथं एक लाखाची कॅपॅसिटी असताना दहा लाख वीस लाख लोक येतात, यावं नक्की, परंतु तिथली जी काही प्राथमिक सुविधा आहे त्याला अडथळा येतो. म्हणून सगळ्यांनी विनंती आहे की आपल्या ठिकाणी आपण नक्की काम करा. हाच संदेश आपण वारी करिअरच्या दिशेने देतो. धन्यवाद. भारत माता की वंदे.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.